भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुका येथील देशी विदेशी दारू बंद करावी, तसेच गावातील देशी दारूचे दुकान गावापासून दोन किलोमीटर अंतरावर हटविण्यात यावे अशा मागणीचे निवेदन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने प्रदेश कार्याध्यक्ष मुरलीधर डहाके यांच्या नेतृत्वाखाली पिंपळगाव रेणुका येथील ग्रामसेवक एस बी साळवे आणि सरपंच संतोष बोर्डे, पोलीस पाटील गजेंद्र निकम, उपसरपंच गणेश कडुबा देशमुख यांना देण्यात आले आहे. ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच, पोलीस पाटील यांची यावेळी उपस्थिती होती. निवेदनाची दखल न घेतल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती जालना यांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी प्रदेश कार्याध्यक्ष मुरलीधर डहाके, जालना जिल्हाध्यक्ष कृष्णा लहाणे, उपजिल्हा अध्यक्ष शालिकराम आहेर, दिव्यांग जालना जिल्हाध्यक्ष बबनराव लहाणे, भोकरदन तालुका अध्यक्ष बाळासाहेब देशमुख, तालुका अध्यक्ष सुनील उंबरकर, ज्ञानेश्वर नरवाडे, पुंडलिक हरीश सपकाळ, नंदकिशोर शिंदे, सास्ते आणि महिला जिल्हाध्यक्ष ज्योतिताई बोर्डे, भोकरदन तालुका अध्यक्ष रुपाली अंकुळनेकर, भोकरदन तालुका उपाध्यक्ष अरुणा हिवरे, तालुका सचिव मुक्ता मोरे, संपर्क प्रमुख मंजुषा सपकाळ, शाखाध्यक्ष वंदना पाटील, शाखाध्यक्ष महिला आघाडी मोहळाई कल्पना सोनवणे, संपर्क प्रमुख महिला आघाडी भोकरदन मोरे, तालुका सचिव महिला आघाडी भोकरदन शांताबाई म्हस्के, शहर प्रमुख महिला आघाडी भोकरदन आदींची उपस्थिती होती. अशी माहिती भोकरदन तालुका अध्यक्ष बाळासाहेब देशमुख यांनी दिली आहे.
नमस्कार, मी बाळासाहेब उत्तमराव देशमुख, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती भोकरदन. आज रोजी ग्रामपंचायतला निवेदन निवेदन दिलेलं आहे गावातील देशी दारूच्या दुकानं हटवण्याबाबत. पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील देशी दारूच्या दुकाना गावापासून दोन किलोमीटर हलवण्याबाबत. या अगोदर आम्ही पिंपळगाव रेणुकाई येथे आंदोलन महिलांनी छेडले होते आणि त्या सर्व चौकशी झाल्यानंतर दुकानं हलवण्याविषयी चर्चा झाली होती आणि ते फिक्स झालं होतं. त्यानंतर अजूनसुद्धा दुकानं गावातच आहेत. ह्या दुकानं इतरत्र हलव हलवण्यात याव्या. या दुकानामुळे गावातील महिलांना, गावात दुकानं असल्यामुळं गावातील महिलांना जाण्या येण्याचं रस्त्याच्या रस्त्याच्या कडेला लोक दारू पिऊन झिंगत असतात, त्यामुळे फार त्रास होतो. तरी शाळेतील मुलांनासुद्धा तोच रस्ता असल्यामुळे इतर बेवड्यांचा त्यांना त्रास होतो. तरी सदरील दुकानं ह्या गावाच्या बाहेर दोन किलोमीटर अंतरावर जाव्यात अशी भ्रष्टाचार निर्मूलन सं संघर्ष समिती तालुका भोकरदनच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. या दुकानांना आल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, N T V news Marathi, Bhokardan, Jalna.